होय म्हणू ती येत.
तर आज आम्ही आलेलो आहोत शहापूर तालुक्यात माहुली हा किल्ला बघण्यासाठी.
मग फिरायला मजेच फोटो काढायला.
तर हा किल्ला शहापूर तालुक्यापासून सात किलोमीटर अंतरावर आहे.
मंदिरात
तर आज आम्ही आलेलो आहे तिकडे. आम्हाला टाईम माहिती नसल्यामुळे आम्ही दुपारी आलो, परंतु गेट बंद होता, त्याच्यामुळे आम्ही वरती चढू शकलो नाही. पण बाहेरचं जे वातावरण आहे, परिसर आहे, ते तुम्हाला मी दाखवते.
टोल बिवायला नाही करा की वाटशील.
तर हे बघा, इथे हे महादेवाचं मंदिर आहे आणि इथे महाशिवरात्रीच्या वेळेस खूप मोठी यात्रा भरते. आणि ही इथे विहीर आहे, ही शिवप्राचीन कालातली विहीर आहे. तिथे आता <clears throat> थोडंसं बांधकाम करून तिला व्यवस्थित केलेलं आहे. ही विहीरही बघू शकता, प्राचीन काळातली आहे. ऊन खूपच आहे, दुपारची वेळ होती. तर बघा, आता आम्ही चाललेलो आहेत किल्ल्याच्या रोडला आतमध्ये. असं सरळ पुढे गेल्यानंतर मेन गेट आहे आणि त्या गेटमधून आतमध्ये गेल्यानंतर आपण किल्ल्यावर चढू शकतो. तर हा परिसर बघा, सध्या रोडचं काम चालू आहे इकडे.
ती चढायचा होता तो.
हे बघा,
मनू चल पुढे. मनू.
जा रे म्हणू, ब्लॉगिंग कर.
हे एक पर्यटन स्थळ आहे, त्याच्यामुळे इथे आता लोकांची पण गर्दी होते, येत असतात
शांत बस ना.
व्हिडिओ
पर्यटन. आणि हे बघा, इथे थोड्याशा अंतरावर गेल्यानंतर गणपती मंदिर आहे.
ठेवलं बाकीचं काय नाही.
खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं इथे गेल्यावर.
ये ना बॅग.
मम्मी टीका कसा लाव?
बघा मनू बघा आमची पुढेच गेली कशी पाया पडायला.
कसं लावायला
मम्मी जा ना. बोल बोल.
तर चला अजून आपण पुढे चालत चालत राहूया. मेन गेट अजून आलेला नाही.
इथेच काय थांबतोय, चाल ना तू.
हे बघा, इथून अजून पुढे आपल्याला चालायला लागेल.
चाल ना. हा मस्त आला. चल ब्लॉगिंगचा व्हिडिओ घेऊ तुझा.
सकाळी सकाळी मस्त आहे.
चाल चालत जा.
आर्या बघा चालले कशी पुढे. आता आता
हाय फ्रेंड्स, बघा इथे किती बोरं पडले दिसतात तुम्हाला?
इथे एक बोरीचं झाड आहे, खूप छान बोरं लागतात, खूप गोड असतात. आर्या म्हणू बघा कसे उचलतात.
अरे मला तर काही दिसतच नाहीये.
आणि इथे बघू शकता, हे म्हणतात डोंगरची काळी मैना, तर त्याला आता आले आहेत फुलं.
बोरीची करवंदीची झाडे भरपूर आहेत. आता सध्या सध्या सीझन आहे बोरींचा, त्याच्यामुळे भरपूर बोरं लागलेली असतात. काही दिवसांनी करवंद पण लागतात. तर बघा, हा रानमेवा पण तुम्हाला मिळू शकतो जर तुम्ही सुट्टीच्या दिवसात आले तर.
हे घे, आपल्या फ्रेंडला पण दे, बोलो त्यांना.
मार्च मे महिन्यामध्ये भरपूर करवंद वगैरे लागलेले असतात या ठिकाणी.
हे बघा, हे बघा किती बोर आहे खालती पडलेले.
आता सध्या बोरी लागलेले असतात, त्याच्यामुळे मग बोरं खायला मिळतात.
हाय आर्या, कुठे चाललीस तू पुढे पुढे?
बघा, असं सरळ पुढे जायचं. हे बघा, आता पुढे आल्यानंतर हा गेट आहे आणि इथे वन विभागाची व्यवस्थापन समिती आहे, त्याच्यामुळे इथे आल्यानंतर आपल्याला डायरेक्टली प्रवेश करता येत नाही. या ठिकाणी आल्यानंतर प्र प्रत्येक व्यक्ती तीस रुपयाप्रमाणे आपलं तिकीट आहे आणि त्यानुसारच आपल्याला आतमध्ये जाता येतं.
महत्वाची वेळ म्हणजे
आणि महत्त्वाची वेळ म्हणजे सकाळी सात ते बारा या वेळेतच आपण आपल्याला आतमध्ये प्रवेश केला जाऊ केला जातो. त्याच्यानंतर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपण परत येऊ शकतो.
हा, असतील ना, भरतीचा वेळ पाच पर्यंत आहे.
तर आता आम्ही आलेलो आहोत, दुपारचे तीन वाजलेले, त्याच्यामुळे आम्हाला प्रवेश मिळालेला नाही. हे सगळं काही बंद आहे. आणि इथे महिलांसाठी स्वच्छतागृह आहेत. त्याच्यानंतर जर आपण आतमध्ये गेलो तर फार्म हाऊस वगैरे आहेत. आपल्याला समजा जेवणाची व्यवस्था पाहिजे असेल तर तिथे जेवणाची व्यवस्थाही केली जाते.
ते सगळे लोकांचे सगळे आहेत.
आणि आपल्याला जर तिथे राहायचं असेल तर पर डे दोनशे रुपयेप्रमाणे आपण तिथे राहू शकतो.
हा, आपले कसे तिकडे खोबरे.
एका माणसाचे दोनशे रुपये एका दिवसाचे घेतले जातात. तर याप्रमाणे आपण तिथे <clears throat> राह.